गुड मॉर्निंग आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर इथे रोहिणी आणि गिरिजा बघा काय करताय. काल आम्ही जी कोकट होळी केली होती ना, त्याचं मांगल्य रोहिणी आहे भरते आणि गिरिजा पण तिला मदत करते. ते लाकडं लाकडं ठेवू काढून बाजूला.
गिरू, कोणाला फोन करते तू? कोणाला फोन करते?
कोणाला फोन करते बाई तू? कोणाला फोन करते? आतुला. आतू म्हणे हॅलो आतू, म्हणे हॅलो आतू, हॅलो आतू म्हण.
गिरू, कर फोन. कोणाला फोन करते बाई?
हाय हॅलो सर्वांना आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला होळीच्या. तर आज 13 मार्च 2025 आणि आजचा दिवस सगळ्यांना तर खूप छान जाणार आहे, कारण आज आहे हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी. तर काल आम्ही कोकट होळी साजरी केली, तुम्ही बघितलं. आणि आज सकाळी साफसफाई केली, अंगणात कोकट होळीचा जरा पसारा झाला होता ते आवरलं आणि त्याच्यानंतर मी आंघोळ केली, कारण मग ते राखीचं काळं काळं उडतं म्हटलं, उगाच खराब नको व्हायला केस वगैरे. मग मी ते सगळं आवरलं. पहिलं स्वयंपाक करून घेतला, पाचरे साहेबांचा डब्बा, तेलाचा डब्बा, त्याच्याबरोबरच लगेच स्वयंपाक करून घेतला आणि मग बाहेरचं आवरलं रोहिणीने मी. आणि आता फ्रेश झाली आहे, आंघोळ वगैरे केली, केस धुतले आणि आता बाकीचं आवरावर करते. तर हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. तर होळी आपण का साजरी करतो? तर हिरण्यकश्यपी नावाचा राक्षस होता. तर तो स्वतःलाच खूप म्हणजे देव मानायचा, कारण त्यांनी ब्रह्मदेवाचं खूप मोठं तप केले आणि ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन मग त्याला वरदान दिलं. तर त्यांनी वर काय मागितलं की मला अमरत्व द्या. तर ब्रह्मदेवांनी सांगितलं अमरत्व असं देता येणार नाही. मग तो खूप हुशार, तो म्हणे मला दिवसा कोणी मारणार नाही, रात्री कोणी मारणार नाही, कोणी शस्त्राने मारणार नाही, कोणी अस्त्राने मारणार नाही, कोणी घरात मारणार नाही, कोणी बाहेर मारणार नाही, असं बरंच तुम्हाला तर माहितीच असेल. असं वर प्राप्त करून घेतलं. मग त्याला काय वाटलं का आता दिवसा नाही, रात्री नाही, शस्त्राने नाही, अस्त्राने नाही, देव नाही, दानव नाही, मग कोणीच मारणार नाही, मग आपण अमर झालो. तो ह्या भ्रमात होता की आता याच्यावर काही उपायच नाही. पण शेवटी देव ते देव असतात ना.
आणि मग तो स्वतःलाच देव मानू लागला. त्याच्या गावामध्ये त्यांनी, म्हणजे तो राक्षस होता, त्याच्या राज्यात त्यांनी दवंडी पेटवली का फक्त माझी पूजा करावी. आणि सर्व लोक मग देवाची पूजा न करता त्याची पूजा करायचे. आणि त्याच्या बायकोला काही मूलबाळ नव्हतं, तर तिने खूप मोठी तपश्चर्या केली भगवान विष्णूंची. आणि मग तिला पुत्रप्राप्ती झाली, प्रल्हाद नाव त्याचं, तुम्हाला तर माहितीच असेल. तर तिने खूप मोठी तपश्चर्या केल्यामुळे तिची देवावर श्रद्धा होती, तर तिला जो मुलगा झाला तो तो सतत नारायण नारायण नारायण, म्हणजे सतत तो देवाचं नामस्मरण करत राहायचा. आणि तिला माहीत होतं, त्याच्या बायकोला माहीत होतं की आपल्या नवऱ्याला हिरण्यकश्यपूला दुसऱ्या देवाचं नाव घेतलेलं आवडत नाही. मग त्यांनी सांगितलं होतं की विष्णूचं नाव घ्यायचं नाही. मग तिने विष्णूचं नाव बदलून नारायण नारायण, पण त्याला हे माहीत नव्हतं नारायण म्हणजेच विष्णूचाच अवतार आहे. आणि मग त्यांनी खूप वेळेस सांगितलं की तू विष्णूचं नाव घेऊ नको, घेऊ नको, पण हा कसला आपलं नारायण नारायण सतत म्हणत राहायचा. आणि मग त्याने खूप त्याला स्वतःच्या मुलाला मारण्यासाठी त्यांनी खूप सारे प्रयत्न केले. त्याला उकळत्या तढईत घातलं, त्याला उंच कडेवरून फेकून दिलं. खूप प्रयत्न करून थकल्यानंतर त्याची बहीण होती, तर तिला वरदान प्राप्त होतं की ती अग्नीत जर तिने प्रवेश केला तर ती जळणार नाही, असं तिला वरदान होतं. तर मग तिने त्याला सांगितलं की मी अग्नीत प्रवेश करते प्रल्हादाला घेऊन आणि मला तर वरदान आहे, त्याच्यामुळे मी जळणार नाही, पण प्रल्हाद मात्र जळून जाईल. आणि हे ऐकून मग हिरण्यकश्यपूला खूप आनंद झाला. हिरण्यकश्यपूला वाटलं का आता आपला काटावरचीवर निघून जाईल. तर तिने अग्नीत प्रवेश केला, पण झालं उलटं, ती जळून भस्मसात झाली आणि भक्त प्रल्हादाच्या मात्र केसाला पण धक्का लागला नाही. तर असत म्हणजे सत्याचा असत्यावर विजय म्हणून ही होलिका साजरी करतो आपण. तर असं होळीचं थोडक्यात महत्त्व आहे माझ्या माहितीप्रमाणे. तर आज आपण सगळेजण होळी उत्साहात साजरी करणार आहोत. तर आम्ही पण होळी कशी साजरी करतो हे तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता आमची बाहेरची साफसफाई झाली आहे. रोहिणीने मी बाहेरची साफसफाई करून घेतली आणि आता अजून घरातलं भरपूर कामं बाकी आहे आणि संध्याकाळी स्वयंपाक वगैरे आणि होळीचा नैवेद्य वगैरे होईल आणि होळी करू आम्ही. तर बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तसेच तुमच्या गावात कशी होळी साजरी करता आणि कशी तुमची पद्धत आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा.
Happy Holi. Thank you, thank you. अगं यशस्वी भव, अखंड सौभाग्य.
ए सौभाग्य होते काही ॲडव्हान्स मध्ये आशीर्वाद दिले.
हो ना.
जर चप्पल घाला अशी सर्व तेव्हा ही गिरू धरा रे, धरा रे, धरा रे.
तर आता माझा स्वयंपाक झाला आहे, भजे करायचे बाकी आहे. तर तेजसची मस्त होळी करून झाली आहे बघा, मस्त होळी केली त्यांनी. पाचोरे साहेबांनी, रोहिणींनी पण मदत केली त्याला. तर इथे रोहिणीने छोटीशी रांगोळी काढलेली आहे. वेळ नव्हता तिला, पटकन घाई घाई काढून दिली. आणि इथे तुळशीजवळ पण रांगोळी काढली होती, पण गिरिजाने पुसून टाकली.
आईचं खोबरं किती लाल झालंय. आता याचं
तर हे काल जे नागलीचे पापड मी भाजले होते तेच नागलीचे पापड आहे बघा, किती छान फुलले. तो तुम्हाला नवीन पापड केल्यावर दाखवते मी. रोहिणी भजे छान करते, त्याच्यामुळे भजे तळायचं काम मी रोहिणीकडे दिलं. मी बाकीचा स्वयंपाक करून मी पण जरा थकली होते. तर आता हे बघा रोहिणी भजे करते, छान टरटरा फुगले बरं का भजे. तर आम्ही ना दळून पीठ आणतो, म्हणजे डाळ दळून आणतो. घरच्या पिठाचे भजे एकदम छान होता. वाटलं असं मी तुम्हाला नंतर भज्यांची एक रेसिपी दाखवेल परत एकदा. आज डायरेक्टली मी भजे करताना दाखवले. एक दिवस सेपरेट भज्यांची रेसिपी मी शेअर करेल. हे बघा किती छान भजी केली रोहिणीने.
आजी काय करते बा इकडे?
चल बाप्पा करायचं, चल चल बाप्पा करायचं बाप्पा.
पोळी केली असेल तर ते कुतूर टाक.
चल बाई.
नाही कर पूजा.
गिरू.
गिरू, चल बाप्पा करायला.
चल इकडे, बाप्पा करायचं.
चल बाप्पा कर गिरू, चल.
तर आमचा छान स्वयंपाक झाला. पुरणपोळी, दूध, सार, भात, भजे, पापड्या, कुरडया, नैवेद्य भरले. आणि आता होळीची पण तयारी तेजसनी, त्याच्या पप्पांनी, रोहिणीनी केली होती. आणि आता तेजस होळी पेटवतोय पूजा वगैरे करून.
फिरत राहू नका.
गिरू.
गिरू, धर. कोण तिकडे गेली?
इकडे.
ए गिरू, चल ना इकडे ना.
इकडे मुंगी आली.
का बरं ऐकत नाही? होय ना इकडे.
गिरू, इकडे मागे सर.
गिरू, अगं चटका बसेल गिरू.
चल इकडे.
गिरू, काय हे?
कशी राग पेटवली होळी?
छान.
एकाच काडीमध्ये सगळं पेटवून टाकलं.
अगं बाई.
तर आमच्या तेजूदादानी मस्तपैकी होळी पेटवून दिली ही बघा. आणि मस्तपैकी दणक्यावर होळी पेटली.
एकाच काडी.
पाचोरे साहेब गिरजाला घेऊन उभे. चला, आता आपण आरती करू.
काय गं? काय गं? याची आजी कशी कशी बस बस.
बघा जोडी कशी छान फेऱ्या मारती. जोडी आणि त्यांचा बच्चू मस्तपैकी फेऱ्या मारतंय होळीला.
अजून एक पाणी.
नंतर संपत आलंय पाणी.
अगं थोडं थोडं टाकायचं रोहिणी.
हा ना, ती तिला असं वाटतं का पाणी पुरे टाकलं माहिती. तिकडे बाप्पा कर. नाही नाही, कसं आहे हा, तुम्हाला माहिती आहे ते माझं लग्न पण झालं घरी. मला लग्न मागच्या महिन्यात बोलणार होतो म्हणलं जाऊ दे, 15 दिवसांनी काही होत नाही मला.
चल चल
हा काम करा, 15 तारखेपर्यंत ना करा कुठून तरी ॲडजस्ट. आणि हां, नाही होण्यासारखंच नाही.
नाही, चल चला चला.
माझी मम्मी मला लई बोलते माहिती आहे का? हा, मम्मी नसे. हा, रॉंग टाईमला फोन झाला या या असं म्हणता येईल.
पिल्लू पुण्याला आहे, पिल्लू आम्हाला खूप मिस करतीये.
हा हा.
हे बघा पिल्लू आमचं, हे पिल्लू पुण्याला आहे आणि आम्ही ते सिन्नरला आहे. पिल्लू हाय.
दिसत नाही व्यवस्थित हो एवढं.
त्या काय आमचं थोडं पिल्लू आहे आणि हे थोडंसं ते याच्यापेक्षा लहान पिल्लू आहे. हे लहान आहे, त्याच्यापेक्षा लहान हे आहे.
नाही, हे मोठं आहे, त्याच्यापेक्षा लहान ते.
हा, मग हेच ना, हे लहान आहे, त्याच्यापेक्षा लहान हे आहे असं.
हा, म्हणजे हे मोठं पिल्लू आहे आणि हे छोटं पिल्लू आहे. या पिल्लूला तुम्ही भेटले ना.
तर गिरिजा आता काही दिवसांनी पिल्लूला पिल्लू पिल्लू म्हणाल आणि पिल्लू गिरिजाला गिरिजा दिदी गिरिजा दिदी म्हणाल.
कर ना बेटा, काहीतरी कर ना जेवायला.
ते नाही की रोहिणी आपण गोया तुला घोडा कोणी, घोडा म्हणजे काय राहतं गिरू? घोड्याला किती पाय राहता? घोड्याला किती पाय राहता गिरू? घोड्याला किती?
तर आता रोहिणीने ताटं केले आहे जेवायला, हे बघा. आणि आम्ही सगळे छान जेवायला बसतो. तर तुम्ही पण या आमच्याकडे जेवायला. मस्तपैकी पुरणपोळी बनवली, कशी झाली काय माहिती आता.
एवढं तर.
त्याला स्वयंपाक कसा झाला आहे?
चांगलं आहे मस्त.
ओके. तर छान जेवण झाली आमची मस्तपैकी. खूप सुंदर स्वयंपाक झाला होता. आणि आता बाकीचं कामावरती रोहिणी. मी म्हटलं चला जरा निवांत बसूया, कारण दिवसभर खूप कामाची दगदग झाली आणि खूप थकल्यासारखं झालं. आता मी निवांत बाहेर चोपाळ्यावर बसली आहे आणि तुम्हाला आमची होळी दाखवते परत एकदा. तर ही बघा, होळीमध्ये अजून पण बराच आहार आहे. चला तर मग बाय बाय, शुभरात्री.